नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी करताना काही वेळेला गप्प राहतो, काही आपले विचार आपण दाबून ठेवतो आणि आपण कुठे बोलत नाही. त्याचा परिणाम म्हणून काय होतं की लोक तुम्हाला गृहीत धरतात आणि बऱ्याचदा तुमचे विचार त्यांच्यापर्यंत न पोहोचल्यामुळे तुम्हाला लोक समजून घेऊ शकत नाही. चांगला असो वाईट असो, समजून घेण्यामध्ये काहीतरी तफावत होते आणि गलत होऊन गैरसमज वाटतात. त्यासाठी आपल्याला कुठलीही आपली भावना असेल, विचार असतील आपले, ते कधीतरी बोलायला हवे. ते बोलल्यामुळे प्रत्येक वेळी तुमचे विचार स्पष्टपणे समोरच्याला कळू शकतात आणि मला वाटतं तसा प्रयत्न प्रत्येकाने करायला हवा. नमस्कार, आज पुन्हा एक वेगळी थोडी वैचारिक कविता आणलेली आहे. त्याच्या व्यक्त केलेल्या भावनांच्या संदर्भामध्ये कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रयत्न तर कर. तेच आपल्या हातामध्ये आहे आणि ते करायला हवं असं मला वाटतं. एकदा प्रयत्न तर कर, बघ चार शब्द मांडून. एकदा प्रयत्न तर कर, बघ चार शब्द मांडून, मोकळं होईल मन तुझं, बघ चार शब्द सापडून. मोकळं होईल मन तुझं, बघ चार शब्द सापडून. कोंडलेल्या भावनांनी खरं त्रास होतो, कोंडलेल्या भावनांनी खरं त्रास होतो मनाला, कोंडलेल्या भावनांनी खरं त्रास होतो मनाला. चर्चा कर कुणाशी तरी, बघ चार शब्द बोलून. चर्चा कर कुणाशी तरी, बघ चार शब्द बोलून. पानगळ होते शरद ऋतूत पाहतो आपण सारे. पानगळ होते शरद ऋतूत पाहतो आपण सारे. आठव ऋतू तो बोलता, आठव ऋतू तो बोलता, बघ चार शब्द टाळून. आठव ऋतू तो बोलता, बघ चार शब्द टाळून. होताच कधी होताच कधी अपमान अवहेलना विनाकारण. होताच कधी अपमान अवहेलना विनाकारण. खुशाल द्यावे तोंडावर, बघ चार शब्द मारून. खुशाल द्यावे तोंडावर, बघ चार शब्द मारून. होताच कधी अपमान अवहेलना विनाकारण. खुशाल द्यावे तोंडावर, बघ चार शब्द मारून. शेवटच्या दोन ओळी घेतोय. करूनही चूक कुणी मागता प्रामाणिक माफी. करूनही चूक कोणी करूनही चूक कुणी मागता प्रामाणिक माफी. करूनही चूक कुणी मागता प्रामाणिक माफी. क्षमा करताना बोलावेत बघ चार शब्द हसून. क्षमा करताना बोलावेत बघ चार शब्द हसून. असं हसून जर कोणाला क्षमा केली तर त्यालाही ती पोचते. आणि मला वाटतं या कवितेचा हा सार आहे.
एकदा प्रयत्न तर कर, बघ चार शब्द मांडून मोकळं होईल मन तुझं, बघ चार शब्द सांगून मोकळं होईल मन तुझं, बघ चार शब्द सांगून. आशा करतो तुम्हाला ही सकारात्मक विचार देणारी कविता आवडली असेल. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्या. धन्यवाद.